नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत खास थंडीसाठी बाजरीचा कुरकुरीत डोसा कसा बनवायचा. आजपर्यंत तुम्ही डोसा बऱ्याचदा खाल्ला असेल, पण बाजरीचा असा डोसा तुम्ही कधीच खाल्ला नसेल. आणि डोशासोबत खाण्यासाठी चटपटीत कांदा टोमॅटोची चटणी. तर कसा बनवायचा हा डोसा, यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. कुरकुरीत डोसा होण्यासाठी आज आपण काही टिप्स इथे शेअर केलेल्या आहेत. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपण टोमॅटोची चटणी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी एका लोखंडी कढईमध्ये मी एक 2 ते 3 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला 1 चमचा उडदाची डाळ छान अशी तेलामध्ये परतून घ्यायची आहे. उडदाच्या डाळीचा कलर हलकासा चेंज झाल्यानंतर यामध्ये आपण एक 2 ते 3 बेडगी मिरची घालणार आहोत. त्यासुद्धा आपल्याला या तेलामध्ये छान अशा परतून घ्यायच्या आहेत. त्यानंतर यामध्ये आपण एक उभा चिरून घेतलेला कांदा, 2 मीडियम साईजचे टोमॅटो उभे चिरून घेतलेले यामध्ये घालून घेणार आहोत. आणि स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर इथे आपल्याला एक अर्धी वाटी यामध्ये घालायची आहे. त्यानंतर 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या यामध्ये घालायच्या आहेत. लसूण न सोलता इथे आपल्याला स्वच्छ धुवून एका रुमालाने किंवा कापडाने स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि तसाच लसूण आपण यामध्ये घालायचा आहे. आता आपल्याला हे छान असं भाजून घ्यायचं आहे. मंद आचेवरती इथे आपण हे चांगलं भाजून घेणार आहोत. आता हे चांगलं भाजून घेतल्यानंतर यावरती झाकण ठेवून इथे आपल्याला एक छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. एक चांगली वाफ आल्यानंतर आता इथे आपल्याला गॅसचा फ्लेम हा बंद करून घ्यायचा आहे आणि हे संपूर्ण मिश्रण इथे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आता हे संपूर्ण मिश्रण या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतल्यानंतर आपल्याला हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, इथे आपण हे गरम असताना मिक्सरला बारीक करून घ्यायचे नाही.
आता हे मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे. यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि एक अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे आणि मिक्सरला इथे आपण हे बारीक करून घेणार आहोत. पाणी न घालता इथे आपण हे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. तर पाहू शकता तुम्ही, मस्त अशी अगदी झटपट तयार होणारी कांदा टोमॅटोची चटणी इथे तयार झालेली आहे. आता ही तयार झालेली चटणी इथे आपण एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. यावरती आपण थोडासा तडका देऊन घेणार आहोत. तडका पॅनमध्ये 1-2 चमचे तेल घालून त्यामध्ये आपल्याला जिरे, मोहरी आणि कढीपत्ता टाकून छान असा तडका या चटणीवर द्यायचा आहे आणि एका चमच्याच्या साहाय्याने इथे आपण हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आपली ही डोशासोबत खाल्ली जाणारी चटपटीत चटणी तयार झालेली आहे. तर इथे आपण आज बाजरीचा डोसा तयार करणार आहोत. यासाठी एका बाउलमध्ये आपल्याला 1 वाटी बाजरी स्वच्छ निवडून घ्यायची आहे. यामध्ये इथे आपल्याला आता पाणी घालून घ्यायचं आहे आणि स्वच्छ पाण्याने इथे आपल्याला ही बाजरी 1-2 वेळा चांगली धुवून घ्यायची आहे. बाजरी चांगली धुवून घेतल्यानंतर पुन्हा एकदा यामध्ये पाणी घालून यावरती झाकण ठेवून आपल्याला 4 ते 5 तासांसाठी हे असेच साईडला ठेवून द्यायचं आहे. आता बाजरीसोबतच ज्या वाटीने आपण बाजरी घेतली त्याच वाटीने अर्धी वाटी तांदूळ इथे आपल्याला एका दुसऱ्या बाउलमध्ये घ्यायचे आहेत आणि 1/4 कप इथे आपल्याला उडदाची डाळ घ्यायची आहे. 1 चमचा इथे आपल्याला मेथी दाणे घ्यायचे आहेत. आता हे सुद्धा इथे आपण स्वच्छ पाण्याने 1-2 वेळा चांगले धुवून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, ज्या वाटीने आपण बाजरी घेतलेली आहे त्याच वाटीने इथे आपण तांदूळ आणि उडदाची डाळ मोजून घ्यायची आहे. आता हे 2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर पुन्हा एकदा यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आणि यावरती सुद्धा इथे आपण झाकण ठेवून एक 4 ते 5 तासांसाठी हे दोन्हीही असेच साईडला ठेवून देणार आहोत. 4 ते 5 तासानंतर बाजरी इथे छान अशी भिजलेली असेल. आता ही बाजरी आपण भिजलेली आहे ती एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. बाजरीमधील थोडंसं पाणी इथे आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि थोडं पाणी घालून मिक्सरला इथे आपण हे बारीक करून घेणार आहोत. तर पाहू शकता तुम्ही, या पद्धतीची कन्सिस्टन्सी इथे आपल्याला हवी आहे. आता हे तयार केलेलं बाजरीचं पीठ इथे आपण एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण बाजरी बारीक करून घेतली त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे आपण उडदाची डाळ, तांदूळ आणि मेथीचे दाणे भिजवत ठेवले होते ते सुद्धा इथे आपण बारीक करून घेणार आहोत. आता हे बारीक केल्यानंतर पाहू शकता तुम्ही, या पद्धतीचं बॅटर इथे तयार झालेलं आहे. आता हे सुद्धा बॅटर इथे आपण या बाजरीच्या पिठामध्ये घालून घेणार आहोत.
संपूर्ण मिश्रण इथे आपण हे एकत्र करून घेणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे आपण हाताच्या साहाय्याने हे बॅटर चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. तर थंडी असल्यामुळे पीठ लगेच फर्मेंट होत नाही, यासाठी इथे आपण एक ट्रिक वापरणार आहोत. कांद्याच्या फोडी इथे आपल्याला पातळ अशा या पिठामध्ये घालायच्या आहेत. आता आपण यावरती झाकण ठेवून हे पीठ रात्रभर असेच ठेवून देणार आहोत. तर इथे आपण हे सकाळी झाकण काढून घेतल्यानंतर पाहू शकता तुम्ही पीठ किती मस्त आणि छान असं फर्मेंट झालेलं आहे. तर सर्वात अगोदर इथे आपण या कांद्याच्या फोडी काढून घेतलेल्या आहेत. तर तुम्हाला पाहूनच कळत असेल पीठ किती जाळीदार तयार झालेलं आहे. आता हे संपूर्ण पीठ इथे आपण चांगले मिक्स करून घेणार आहोत, जेणेकरून यामधील जी एअर आहे ती पूर्णपणे बाहेर पडेल. आता या पिठामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा साखर, एक 2 चमचे बारीक रवा आणि चवीपुरते मीठ घालून घ्यायचं आहे. आणि एका चमच्याच्या साहाय्याने इथे आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. ज्या चमच्याने आपण पोहे खातो त्या चमच्याने अर्धा चमचा साखर आणि 2 चमचे बारीक रवा घालायचा आहे. आणि सर्वात शेवटी इथे आपण थोडासा सोडा इथे घातलेला आहे. यावरती 1 चमचा पाणी घालून हे बॅटर आपल्याला या पद्धतीने चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे आपलं हे डोशाचं बॅटर तयार झालेलं आहे. लगेचच इथे आपण डोसे तयार करायला घेणार आहोत. सर्वात अगोदर या तव्याला इथे मी तेल लावून घेतलेलं आहे. तवा छान गरम झाल्यानंतर थोडंसं पाणी शिंपडायचं आहे आणि एका नॅपकिनने किंवा टिश्यू पेपरने हा तवा छान असा क्लीन करून घ्यायचा आहे. आणि 1 ते 1.5 चमचा बॅटर इथे आपण या तव्यावरती टाकलेला आहे. आणि अलगद हाताने इथे आपण हा डोसा छान असा पसरून घ्यायचा आहे. थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि गॅसचा फ्लेम पूर्णपणे कमी करून एक 10 मिनिटांसाठी डोशाचा कलर जोपर्यंत चेंज होत नाही तोपर्यंत इथे आपल्याला हा डोसा छान असा भाजून घ्यायचा आहे. आता 10 मिनिटांनंतर पाहू शकता डोशाचा कलर चेंज झालेला आहे आणि मस्त असा कुरकुरीत डोसा इथे तयार झालेला आहे. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने या थंडीमध्ये बाजरीचा कुरकुरीत डोसा नक्की ट्राय करून पहा. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा.